कोडू पैसे खातात अशी देखील टीका त्यांनी केली आता दोन दिवस अगोदर तुम्ही पाहिलं का हात जोडून काय म्हणत होता काय म्हणत होत मला माहित नाही अरे काय म्हणत होता माफी मागतो विनंती करतो तुम्ही आमचे मोठे भाऊ आहे आमच्या सोबत या आज त्याच भावाले तुम्ही पैसे खाताय म्हणतो किती तो काय म्हणते सरडा तरी थोडासा वेळानं रंग पलट होते दोन दिवस झाले तुम्ही पाया लागत होते आमच्या माफी मागापर्यंत आले होते माफी मागितली होती आणि आता लगेच म्हणजे याच्याहून लोकांना लक्ष घेतलं पाहिजे का हा जर आमच्या सारख्यासोबत असा वागते तर सामान्य लोकसोबत कसा वागत असत आणि हे हारलेल्या मानसिकतेतून भयानही चाललंय चित्र चित्रपष्ट आहे हार नक्की आहे कुठल्याही परिस्थितीत जे काही आज वक्तव्य येत आहे ना आणि तुम्ही रॅलीतले अर्धे मत आम्हालाच भेटणार आहे त्याच्यातले तुम्ही फिकर नको करू ते कसे गेले काय गेले ते सगळं आम्हाला माहीत आहे त्याच्यानं मला असं वाटतंय का आलेले आमचे कसे होते एकले सवारी मनातून होते रॅलीत पाहिले असन कशा पद्धतीनं आणलं जातं आमच्या इकडे गर्दी नव्हती निवड गर्दी पण होती तिथे दर्दी आहेच नाही सभा मोठ्या होईल कदाचित पण मत अर्ध पण राहणार नाही त्याचे मग दाताच नाही आणि संपलेली गोष्ट आहे मला नाही वाटत ते तिसऱ्या नंबरवर राहील काय तर आपले ते आनंदराव आंबेडकर आहे का नाही त्याच्या खाली जाऊन बसल म्हणजे क्रमांकावर चौथ्या क्रमांकावर नवनीत राणा चौथ्या क्रमांकावर राहीन शंभर टक्के ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टाचा निकाल आज लागलेला नवनीतरणांच्या बाजूनं कसं पाहता निकाल न्यायप्रिय लोक विचार करत ना तुम्ही एक सांगा सत्तावन्न सत्तर पानाचा एक एक पाना निकाल एकशे आठ एकशे आठ पानाचा निकाल हायकोर्टाचा आहे आणि ह्या कोर्टानं त्यांना सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून म्हणजे भावनकुळेनं जे म्हटलं निकाल लागायच्या अगोदरच निकाल लागला तेव्हा मला असं वाटतं का ही हाईट झाली आता अतिरेकीची हाईट झाली का अतिरेक नको निकाल लागायच्या अगोदर हायकोर्टचा निकाल लागायच्या अगोदर बावनकुळे निकाल आमच्या हाती आहे एवढी जर तानाशही चालू असेल न्यायालय जर आमच्या हा आमच्या गरीबाच्या सामान्य माणसाच्या इतका विश्वास न्यायालयावर आहे तो विश्वास जर असा पायदळी तुळवला जात असेल तर मला वाटते सगळं संपल्यात जमा असेल मग अशा परिस्थितीत भाऊ भाजपाला हरवणं हे उद्देश ठेवून तुम्ही कुठेतरी महाविकास आघाडीला पाठिंबा जायला पाहिजे असं वाटत नाही ना, का इतर ठिकाणी अमृती सोडली तरी नाही मला असं वाटते का जसे जसे दिवस येईल गलती होणे दो फिर हम उसको हम भी एक गलती के त्यांनी चूक केली आम्ही ते दुरुस्त केली जशा जशा चुका करन तशा तशा दुरुस्त कराले आम्ही आहे ना कोर्टाच्या निकालानंतर ज्यांनी दाखल केलं होतं ते बोलायला तयार नाही ते ते पण नाही तर तुम्हाला माहित आहे काल मला चलता चलता एखाद्याने चिठ्ठी दिली धमकीची काही थोडक्या लोक राहणार आहे विरोध करायला लोकच ठेवणार नाही या देशात कुणी विरोध करण अतिशय वाईट अवस्था आहे धर्म जातीचं नाव समोर करून पुन्हा पिवळणूक करण्याचा प्रयत्न झेंड्याचा रंग दाखवून पिवळणूक करण्याचा प्रयत्न ते आणि ते मी तर म्हणतो का लोकांना असं म्हणाल का बाबा कधी कधी परातंत्र्यातले दिवस बरे होते की काय असं म्हणण्याची वेळी तुम्ही सांगा असं गृहित नव्हतं कधी का बरं किती टायमिंग व्यवस्थित आहे अर्जभराच्या अगोदर इतक्या टायमिंगवर कोर्ट कसं चालतंय हो म्हणजे हे जर सगळं तपासलं तर न्यायप्रेमी जे लोक आहे ज्यांना न्याय अपेक्षा आहे या देशामध्ये धर्म जात सगळं सोडून ज्यांना हा देशातली लोकशाही टिकावी असे वाटत असेल त्यांनी आता याचा विरोध केला पाहिजे ना आम्ही सैनिक म्हणून समोर आहोत पण सैनिकाला मदत करण्याचं काम त्यांचे त्यांना जोश देण्याचं काम केलं पाहिजे ना मतदानातून ही जर व्यवस्था आहे तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपण लावतोय पूजा करतोय आणि त्यांच्या संविधानाची चिरफाड करून टाकतोय एका दिवसात हा अपमान आहे बाबासाहेबांचा अपमान आहे संविधानाचा अपमान आहे आणि लोकांचा विश्वास उडत चालला आहे यंत्रणेवरचा म्हणजे कधी काळी तर आमचं ते भूत आहे दिनेश भाऊचं भूत तिथे म्हणते तुम्ही इरविनच्या जवळ आहे दुसरं भूत इरविनच्याच जवळ आहे म्हणजे इतकी तानाशाही मला वाटतं लोकांनी काय झालं आहे का भा खूप व्यवस्थित गेम खेळलेला आहे एक इकडे धर्म दाखवून दुसऱ्या इकडे अन्यायाची तलवार चालवणं सुरू आहे आणि हे फार या देशाला भोगावं लागेल कदाचित नेमकं बोलता कोण काय काय नाही तर त्याच्यामागचा कोण धनी आहे आणि काय आहे एवढे काही मूर्ख सगळं माहीत असतं त्याला काही वेगळं सांगायची गरज काय माझं काय म्हणणं आहे हे एवढं स्पष्ट आहे ना सूर्यप्रकाश आहे एवढं सत्य आहे आणि तेवढंच ते स्पष्ट दिसते पण त्याला वेगळं काय सांगायची गरज आहे पहिले माझं काय म्हणणं आहे का हे जे प्रकार आहे हे दहा लोकांनी जर विचारलं तर कोणाला चिड येणारी गोष्ट आहे ना मग तुम्ही उमेदवार दिलेला आहे आणि त्यावर म्हणाल की बच्चू कुडू काँग्रेसची बी टीम झालेली आहे मला असं वाटतं तो काँग्रेसमध्येच होता ना तो तर राष्ट्रवादी काँग्रेसनंच निवडून दिला ना खासदार त्याला काय अधिकार हा त्याचा काय अधिकार आहे तुझा स्वाभिमान पक्ष राहिला नाही आता आमची बी ए आहे का सी आहे तू ते बघ त्याचा काय विषय आहे तुम्ही तुम्ही सांगा एका इकडे पत्नी बी जे पी मध्ये आणि हे स्वाभिमान मध्ये त्यांना बोलण्याचा काय अधिकार हाव हो? या अशा पद्धतीचं त्यांचा त्यांनी स्वाभिमान विकलेला आहे त्यांनी स्वाभिमान नाव तर ठेवलं पण त्याचा कोणालाही अभिमान राहिला नाही म्हणजे काळ्या यादीत नाव जाईल लोकांच्या अशी अवस्था आहे आणि मी सांगतो स्वावी वीस दिवस आहे चार जूनला निकालाचा लागेल लोक आम्ही जेव्हा फिरतोय तेव्हा म्हणतात भाजपवाले पण म्हणतात हा अतिरेक होत आहे सगळेच काही गुलाम थोडे असतं काही लोक स्वाभिमानी आहे ना त्यांनी स्वाभिमानी पक्ष गुंडाळला पण लोकांच्या मनात शिल्लक आहे ना